एक वाटी रव्याचे पापड बनवण्यासाठी मी इथे 6 ते 7 चमचे साबू तांदूळ घेतले आहेत. ते अर्धी वाटी पाणी घालून भिजत घातलेले आहेत. 4 तासांसाठी भिजत घालायचे आहेत. अगदी मऊसूत असे साबू तांदूळ भिजलेले आहेत. आता हे साबू तांदूळ मी 2-2 ते चमचे एका एका वाटीमध्ये काढून घेत आहे, कारण आपण जे पापड बनवणार आहोत त्यावरती कलरवाले साबू तांदूळ मी घालणार आहे. माझ्याकडे ते 3-4 कलर आहेत. त्या कलरमधले लेमन कलर, रेड कलर व ग्रीन कलर मी घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही कलर इथे घेऊ शकताय. अशा पद्धतीनं साबू तांदूळमध्ये अशा पद्धतीनं कलर मी मिक्स करून घेतलेला आहे. अगदी छान असा कलर साबू तांदूळला आला आहे. अशा पद्धतीनं रुखवतामध्ये सध्या लग्नसराई चालू आहे, त्यामुळे रुखवतामध्ये असे पापड बनवले तर अगदी छान असे हे पापड तर दिसायला सुंदर दिसतात. पापड बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी रवा घेतला आहे व अर्धी वाटी तांदळाचे पीठ घेतले आहे. ज्या वाटीने मी रवा घेतला होता त्याच वाटीने 1.75 वाटी म्हणजे 1 वाटी आणि 0.75 वाटी पाणी घेतलं आहे. आता हे सर्व मिश्रण एकदम असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय वाटलेलं पीठ एकदम असं बारीक झालेलं आहे. वाटलेलं सर्व पीठ एका स्टीलच्या पातेल्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. अगदी छान असं व्यवस्थित बारीक झालेलं आहे. त्यानंतर मी इथे 1 चमचा खारपापड घेतला आहे व 1 चमचा मीठ घातले आहे. मीठ व खारपापड पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे व अगदी 4 ते 5 चमचे मी पाणी घातलं आहे. थोडंसं मला दाट वाटलं म्हणून 4 ते 5 चमचे पाणी घालायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे. आता मी इथे एक स्टीलची कढई घेतली आहे व त्याला कॉटनचा कपडा व्यवस्थित घट्ट असा व्यवस्थित बांधून घेतला आहे. तुम्ही बघू शकताय रस्सीच्या साहाय्याने अशा पद्धतीने तुम्ही हा कपडा बांधून घ्या व कॉटनचाच कपडा घ्या. त्यानंतर यामध्ये पाणी घातलं नव्हतं, मी यामध्ये वरूनच पाणी घालत आहे. 2 ग्लास पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे. वाफ चांगली आल्यानंतर त्यामध्ये मी पळीने पीठ अशा पद्धतीनं पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जे साबू तांदूळ कलरफुल केलेले होते ते यावरती टाकायचे आहेत. तुम्हाला आवडतील अशा पद्धतीनं कलरवाले साबू तांदूळ टाकून घ्यायचे आहे व 10 मिनिटांसाठी आपल्याला झाकून ठेवायचे आहे. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असा हा पापड तयार झाला आहे. ना भिजवायचं टेन्शन ना शिजवायचं टेन्शन, अगदी इन्स्टंट छान असे हे पापड तयार होतात व चवीला देखील तितकेच सुंदर असे हे लागतात. आता इथे जागा आहे म्हणून मी 3 पापड घालत आहे.
अशा पद्धतीनं पळीनं व्यवस्थित असे पसरवून घ्यायचे आहेत. सगळीकडे समान झाले पाहिजेत. जर मध्ये आधेमध्ये किंवा साईडला कुठे पातळ झाले तर ते पापड काढताना तुटतील. नमस्कार, मी अर्चना, Annapurna kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. आता अशा पद्धतीनं पुन्हा मी साबू तांदूळ पापडावरती घालून घेत आहे व 15 मिनिटांसाठी वाफ द्यायचे. अगदी व्यवस्थित असे शिजलेत. तर मी सुरुवातीला सुरीच्या साहाय्याने साईडचे भाग अगदी मोकळे करून घ्यायचे आहेत. थोडासा काढताना आपल्याला त्रास होतो, पण हळूहळू काढले तर व्यवस्थित होतात. अशा पद्धतीने हे पापड बनवले तर अगदी दिसायला अगदी सुंदर असे पापड दिसतात. रुखवतामध्ये बनवण्यासाठी एक नंबर पापड आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं सर्व पापड मी बनवून घेतलेत. मला वाटते जवळजवळ 20 ते 25 पापड तयार झालेले आहेत. अशा पद्धतीनं मी घरात पूर्ण सुकवून घेतले आहेत व 4 तासांसाठी मी उन्हामध्ये ठेवले होते. पापड आपले तयार आहेत. आता मी तुम्हाला फ्राय करून दाखवते. इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं आहे. त्यानंतर मी पापड टाकते. तुम्ही बघू शकताय अगदी सुंदर असा हा दिसायला इतका सुंदर पापड झाला आहे व चवीला त्याहूनही छान झालेला आहे. तुम्ही बघू शकताय. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी सुंदर असे हे पापड तयार होतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. भांड्याचा कोणताही पसारा होत नाही. अगदी सोप्या पद्धतीनं मी पापड दाखवले आहेत. एकदा नक्की ट्राय करून बघा व पापड कसे झाले होते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. दिसायला इतका सुंदर हा पापड झाला आहे. अगदी सुंदर असा दिसायला देखील व चवीला त्याहूनही सुंदर असा झाला आहे. आता मी इथे 2 पापड घेतलेले आहेत तळून. तुम्ही बघू शकताय. मी मोडून दाखवते याचा आवाज, इतका सुंदर आवाज येतो.